चे ऊर्जावान महसूल मंत्री, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रशेखरजी बावनकुळे, आपले मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड, अमरावती जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रविराजजी देशमुख, आमदार तिवसा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार वानखडेजी, राजूभाऊ वानखडे, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व या विचारपीठावरचे मान्यवर पदाधिकारी, उपस्थित असलेले कार्यकर्ता बंधू आणि भगिनी. पहा, आपल्याला माहित आहे की प्रधानमंत्री नरेंद्र देवेंद्रजी फडणवीसांनी संकटात सापडलेला शेतकरी असो किंवा आमच्या लाडक्या बहिणी असो, त्यांच्यासाठी योग्य प्रकारे काम केलेलं आहे. आता दोन इंजिन चांगले सुरू आहे. तिसरं इंजिन आपल्या नगरपालिकेचं लावायचं आहे, तेही आपले आमदार प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वामध्ये. प्रतापदादा अडसड अतिशय संयमी परंतु नियोजन करणारं नेतृत्व आहे. काल आम्ही मुलाखती घेतल्या, तर मुलाखती घेताना प्रत्येकाचं शांतपणे ऐकून घेणं आणि प्रत्येकजण आपल्या प्रभागामध्ये कसा चांगला काम करू शकतो याचं पूर्ण ज्ञान प्रतापदादांना आहे आणि म्हणून प्रत्येकाशी नाळ जुळलेली आहे. फक्त आता एकच गोष्ट आहे जे प्रतापदादांनी सांगितलं, त्या सगळ्या गोष्टी आपण एकजुटीने ही निवडणूक लढलो तर निश्चितपणे या तिन्ही नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लागणार आहे आणि सर्व नगरसेवक निवडून येणार आहे. आणि म्हणून त्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.